राहुल गांधी यांची पत्रकार परिषद बघा. त्यांनी निवडणूक आयोगाला अक्षरशः नेस्तनाबूत करून टाकण्याचं काम केलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देशात इलेक्शन चोरी कशी सुरू आहे हे पुराव्यासह दाखवून दिलं. पुरावे किती खरे, किती खोटे, त्यांचं न्यायालयात काय होणार ही वेगळी गोष्ट आहे. पण कालची पत्रकार परिषद आणि त्यामध्ये राहुल गांधी यांनी दिलेलं प्रेझेंटेशन भरपूर लोकांनी पाहिले. मित्रांनो, तुम्ही आसपास जे काँग्रेसमध्ये लक्ष देत नाहीत किंवा काँग्रेसच्या राजकारणाला कंटाळलेले लोक आहेत किंवा त्यांना काँग्रेस पक्ष आवडता नाही आहे, त्या लोकांनासुद्धा तुम्ही विचारून पहा, त्या सर्वांनी कालचं प्रेझेंटेशन पाहिलं. आता लोकांना कसं झालं आहे की सत्तेत असणारा पक्ष गेली 10 वर्ष आहे, तिसरी पंचवार्षिक आहे, कंटाळतात लोक, नवीन काहीतरी हवं असतं त्यांना. आणि त्याच्यानंतर की पत्रकारांना सामोरं जाणारा नेता, त्यांना प्रेझेंटेशन देणारा नेता, असं काही पाहिलं की लोकांना ते आवडते, असं एक चित्र आत्ता सध्या समोर येताना दिसतंय. त्यामुळे तुम्हीसुद्धा पाहिली नसेल पत्रकार परिषद तर पहा, किंवा त्यांनी जे मुद्दे मांडले ते किती योग्य आहेत, अयोग्य आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी कर्नाटकामधील महादेवपुरा या विधानसभा क्षेत्रात एका सीटवर 1,00,250 मतांची चोरी झाल्याचा दावा केला. यात त्यांनी 5 प्रकारच्या अनियमितता निदर्शनास आणून दिल्या. त्यामध्ये डुप्लिकेट मतदानी, फेक पत्ते, एकाच पत्त्यावर जास्त मतदानी, अवैध फोटो आणि Form-6चा गैरवापर या सगळ्या गोष्टी त्यांनी समोर मांडल्या. महाराष्ट्रात 1 करोडपेक्षा जास्त रहस्यमय मतदार वाढले आहेत याबद्दल राहुल गांधी वारंवार बोलत आलेले आहेत. आयोगाने राहुल गांधी यांना या आरोपांसाठी हलफनामा दाखल करण्याचे सांगितले आहेत आणि जर आरोप चुकीचे आढळले तर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते असेही अधिवृत्त केले आहे. राहुल गांधी यांनी महत्त्वपूर्ण आणि गंभीर आरोप केले आहेत, पण त्यासाठी त्यांना सार्वजनिक व न्यायिक स्वरूपात शपथपत्र, पुरावे सगळे कोर्टामध्ये कायदेशीर पद्धतीने घेऊन जावे लागतील. राहुल गांधींच्या या आरोपांमुळे भारतीय जनता पक्षाचा जनतेमधील विश्वास घटेल का? कारण राहुल गांधी याआधीही अशाच प्रकारचे अनेक आरोप करत आलेले आहेत. पण जर या आरोपानंतर त्यांनी या सर्व प्रक्रिया न्यायिक पद्धतीने, कायदेशीर पद्धतीने पुढे मांडल्या, न्यायालयात त्याचे पाठपुरावा केला, तर या गोष्टीमध्ये जर काही ना काही तथ्य आढळून आलं तर नक्कीच राहुल गांधींवरचा विश्वास लोकांमध्ये वाढेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपाची विश्वासार्हता कमी होईल. सर्व काँग्रेस नेते ED, CBI किंवा कोणत्या ना कोणत्या प्रकरणाच्या भीतीमुळे गप्प बसले असताना राहुल गांधींची कालची पत्रकार परिषद म्हणजे एक निडरतेचं लक्षण दिसून आलं. त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांनी मांडलेले मुद्दे हे ठोस आणि प्रभावी वाटत होते. आता कालची पत्रकार परिषदेत तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी मांडलेले नंबर्स, त्यांनी मांडलेली फेक मतदानाची आकडेवारी याच्याबद्दलची सत्यता काही काळात येईलच, पण लोकांनी ते आवर्जून पाहिलेलं आहे. तर लोकांना तो मुद्दा आवडलेला आहे आणि भरपूर अशा लोकांनी काँग्रेसकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी एक पाऊल पुढे केलेलं दिसतंय. आता हाच मुद्दा जरी त्यांनी कंटिन्युअसली लावून धरला आणि हे पुढच्या इलेक्शनपर्यंत असंच प्रकरण गाजत राहिलं आणि काही ठिकाणी याचे पुरावे ठोस मिळाले, तर मात्र हे प्रकरण भाजपासाठी महागात पडू शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा.